ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, आपल्यातले काही लोकांना घराजवळ कोणत्याही प्राणी फिरणे किंवा येणे आवडत नाही. कुठलं तरी प्राणी आले की लगेच त्यांना मारून पळवतात. मांजर असो, कुत्रा असो, म्हैस असो किंवा गाय असो, लगेच त्यांना मारून पळवतात. मांजर आणि कुत्र्यांना पळवणाऱ्यांना मला एक विनंती करायचं आहे. काय आहे ते एका उदाहरणाने मी करणार आहे. एक जंगल असतो, घनदाट जंगल असतो. त्या जंगलात सर्व प्रकारचे झाडे आणि सर्व प्रकारचे प्राणी, व्याघ्र आणि सिंहासारख्या मांसाहारी प्राणी आणि कितीतरी सस्याहारी प्राणी पण होते आणि सर्व प्रकारचे वृक्ष पण तिथे होते. त्या वृक्षापैकी एक झाड काय करते, वृक्षराजाकडे म्हणजे पिंपळ वृक्षाकडे जाऊन तक्रार करतोय. काय म्हणून? हे व्याघ्र आणि सिंह शिकार करून प्राण्यांना अर्धवट खाऊन सोडल्यामुळे जंगलभर दुर्गंध पसरू लागलंय. मी व्याघ्र आणि सिंहाला जंगलापासून पळवतो म्हणून वृक्षराजाकडे तक्रार करतो. वृक्षराज म्हणतो तसं करू नको म्हणून, तरी ते वृक्ष ऐकत नाही. व्याघ्र आणि सिंहाला पळवून सोडताय. सांगायचं काय, व्याघ्र आणि सिंह पळून गेल्यावर लगेच मानवाला कळाले काय, जंगलामध्ये व्याघ्र आणि सिंह नाही. चालले सगळे कुऱ्हाड घेऊन, कशाला झाडे तोडायला. लगेच ते वृक्ष परत बोधी वृक्षाकडे जात आहे. वृक्षराज, सगळे मानव जातीचे प्राणी कुऱ्हाड घेऊन येत आहे आम्हाला तोडायला, काय करायचं? सांगितलं होतं ना तुला तेव्हाच, त्या व्याघ्र सिंहाला पाठवू नको, पळवू नको म्हणून सांगितलं होतं ना तुला, ऐकला का? हा, जरूर आमचा आश्रय त्यांना होतंय, त्यांच्यापासून पण आम्हाला संरक्षण होतंय ना. त्या झाडाला चूक कळाली आणि लगेच पळत जाऊन व्याघ्र आणि सिंहाला परत बोलावून घेतले. इथे काय होतंय बघा, कुठे कुत्र्याने मांजराच्या बाबतीत, भावांनो तुम्हाला माहीतच असेल, कुत्रे आणि मांजर घरात येणाऱ्या विषसर्प आणि विषमानव, चोर, दरोडेखोरांना आत येऊ देत नाही. जेव्हा आम्ही झोपेत असतो, रात्रभर ते जागत असतात. घरात प्रवेश करणाऱ्या विषसर्पांना, विषकीटकांना, विषमानवांना ते संहार करीत असतात. ते सकाळ आम्हाला माहीत पण होत नसते कधी कधी. एवढे महत्त्व असणाऱ्या मांजर आणि कुत्र्यांना तुम्ही का पळवता? एक घास घालून रात्रभर त्यांच्याकडून संरक्षण घ्यायचं योग्य आहे का? त्यांना पळवून लावण्यात शहाणपणा आहे, हे मला विचारायचं आहे. तात्पर्य एवढंच आहे, मांजर कुत्र्यांना घरापासून पळवू नका, हेच माझी विनंती असेल. धन्यवाद.